जय हिंद. माझ्या महाराष्ट्राच्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मी आज तुम्हाला सत्य काय त्या विषयावर बोलून दाखवणार आहे. आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय आणि संघटित महाराष्ट्री माणसाला, मराठी माणसाला, महाराष्ट्रातल्या लोकांना, एक संघटित असलेल्या लोकांना कसा तोडून त्यांना वेगळं वेगळं केलं गेलेलं आहे. आजपर्यंत अनेक ठिकाणी असं घडलेलं आहे. मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये हा एकजुटीला तोडलं जातंय. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये राजनीतिक लोकांनी मराठी माणसाला बदनाम करून त्यांचं हिंदुत्व खोटं हिंदुत्व म्हणून त्यांना बदनाम करण्याची सुरुवात केलेली आहे. आज बघायला गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठी माणूस संघटित आहे, एकजूट आहे आणि म्हणून हिंदुत्वामध्ये जगामध्ये महाराष्ट्राचं नाव आहे. आज काही नेते मंडळी सत्तेचे भुकेले यांनी या महाराष्ट्राला बदनाम करायची सुरुवात केलेली आहे. जसं छत्रपतींनी मराठी लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना संघटित राहून हिंदुत्व शिकवलं, तसेच आमचे बाळासाहेबांनी पण संघटित राहून हिंदुत्व शिकवलं आणि तोच वारसा घेऊन पुढे उद्धव साहेब यांनीही महाराष्ट्रीय लोकांना हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी संघटित राहण्याचं नेतृत्व दिलेलं आहे. तेच आदित्य साहेबांनाही तेच नेतृत्व लाभलेलं आहे. हिंदुत्व आणि मराठी माणूस एकत्र राहायला पाहिजे आणि मराठी एक असला की मोठा बुगदा तयार होतो. परंतु काही लोकांनी या महाराष्ट्राला बदनाम करून मराठी माणसाला वेगळं वेगळं करून टाकलंय थोड्याशा राजकारणासाठी. आणि ज्या हिंदुत्वाला, ज्या महाराष्ट्राचं हिंदुत्व पूर्ण जग ओळखतंय, पूर्ण जगामध्ये भारतामधला हिंदुत्व म्हटला तर महाराष्ट्र होता आणि या महाराष्ट्राचं हिंदुत्व कोणी हिरावून घेऊ शकत नव्हतं. परंतु काही महाराष्ट्रातली लोक गुजरातवाल्यांना दत्तक गेली आणि त्यांनी आपली महाराष्ट्राची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना याला तोडण्याचा प्रयत्न केला आणि काही कोटी रुपये वाटले गेले आणि काही लोकांना त्यांनी पैसा देऊन दम दाटी आणि गुंडागर्दी, हुकुमशाही अशा पद्धतीने मराठी माणसाला तोडून आपल्याबरोबर घेतले. आज मराठी माणूस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वाटला गेलेला आहे. मराठी माणूस संघटित होता हे आताच्या बसलेल्या सरकारला, आता सत्तेवर असलेल्या सरकारला हे पसंत नव्हतं. जेव्हा कोरोना पिरियड होता, त्या कोरोना पिरियडमध्ये जेव्हा उद्धव साहेबांनी महाराष्ट्रावर एवढ्या चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन एवढी चांगली सुखसुविधा दिली, अनेक ठिकाणी केंद्र उभारली गेली कोरोनासाठी आणि अनेक ठिकाणी सेवा दिली गेली. आणि या बीजेपी सरकारने, या सत्तेवर असलेल्या लोकांनी त्यावेळेच्या जी परप्रांतातली लोक होती त्या लोकांना त्यांच्या गावात जायला ज्या सोयी होत्या, ट्रेन, बस या सर्व बंद केल्या आहे बीजेपी सरकारने, जाणून बुजून केल्या की महाराष्ट्रात ज्या बाहेरची लोक आलेली आहेत यांची मनं बिघडायला पाहिजेत. आणि यांनी ट्रेन बंद केली, बस बंद केली. पण अशा वेळेस छावण्या तयार करून उद्धव साहेबांनी त्या कोरोना पिरियडमध्ये लोकांना चांगल्या पद्धतीची सोय दिली गेली, मदत दिली गेलेली, औषध पाणी दिले गेलेले, फुल चांगल्या प्रकारे त्यांना त्यांच्या आरोग्याची रक्षता केली गेलेली. आणि हे पूर्ण जगामध्ये भारतातला एकमेव मुख्यमंत्री होता, त्याचं नाव गिनीज बुकमध्ये जाणार होतं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. परंतु काही राजकारणी लोकांना ते बघवलं गेलं नाही. त्यांनी केलेल्या कामाचं त्याच्यावर उलटा पाणी टाकायला सुरुवात केली आणि बदनाम करायला सुरुवात केली. कोरोनाच्या वेळेस शिवसेनेतली अनेक अशी दिग्गज लोक सेवा करत होती जनतेची, परंतु या बीजेपीचे काही गुजरातकडची लोक दिवस उगवला का उद्धव साहेबांच्या नावाने बोमाबोम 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 बोमाबोम. सर्व लोकांचं लक्ष, त्यांनी कोरोना पिरियडमध्ये आपल्या आपल्या भागामध्ये कामं केली गेली पाहिजे होती, लोकांना बचाव कार्य सुरू केलं पाहिजे होतं, पण यांना ते बचाव कार्य न करता उठ सूट दिवस उगवला का लागला महाराष्ट्राच्या पाठीशी. उद्धव साहेब असे, उद्धव साहेब तसे, बस दिवसभर. एसटी सुद्धा या लोकांनी बंद केली, एसटीचा संप केला. का संप केला? का एसटी चालू असेल तर त्याच्यातला काही भाग महाराष्ट्राच्या खात्यात येतो आणि महाराष्ट्राच्या कामाला येतो, तोही फंड यांना मिळू नये. सर्व फंड हे उचलून एका दिवसात दिल्लीला घेऊन गेलेत. कुठल्याही प्रकारची सुविधा मिळू नये म्हणून या बीजेपी वाल्यांनी महाराष्ट्राबरोबर अशी कट कारस्थानी केली. मित्रांनो, आपला महाराष्ट्र टिकवायचा असेल तर आपल्याला एकजूट राहणं गरजेचं आहे. असे अनेक उद्योग आहेत या लोकांनी महाराष्ट्रातून गुजरातमध्ये नेलेले आहेत आणि त्यासाठी कारणीभूत आहेत आपल्या महाराष्ट्राचे राज्यकर्ते भाजपचे आणि काही भ्रष्टाचारी, काही गुंडागिरीवाले आणि काही हुकुमशाहीवाले आणि काही राज्य करणारे, हे सर्व एकत्र येऊन यांनी महाराष्ट्रावर कट केलेला आहे. महाराष्ट्रातले सर्व उद्योग पळून न्यायचे. मुंबई ही महाराष्ट्राची नाही, भारताची आर्थिक राजधानी आहे, जगाची आर्थिक राजधानी आहे. जग याच्यावर कारोबार करतो आपल्या मुंबईवर, पण हे गुजरातवाल्यांना पचत नाही आहे. एक वेळ अशी होती, मोरारजी देसाई या महाराष्ट्रावर चाल करून आले होते आणि या महाराष्ट्रातली मुंबई ते गुजरातमध्ये नेत होते. असे अनेक लोकांनी आपला जीवाचं बलिदान दिलेलं आहे मुंबईसाठी, आपला जीव दिलेला आहे या मुंबईसाठी. आज गुजरातचा मोरारजी देसाई याने आपल्या महाराष्ट्रातल्या आंदोलकांच्या अंगावर फोर व्हीलर गाडी चालवून सरळ त्यांचा जीव घेतलाय. अशा प्रकारचं या गुजरातने पहिल्यापासून आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईवर नजर ठेवलेली आहे.
आणि त्या मोरारजी देसाईचं स्वप्न आताचे जे राज्यकर्ते आहेत ते पूर्ण करतायत. जे गुजरातला दत्तक गेलेले आहेत ते पूर्ण करतायत. काही गुजराती माणसं आहेत, रोज सकाळी उठून उद्धव साहेबांच्या नावाने दंडोरं पिटत असतात. का आज तुमच्या गुजराती माणसाची सत्ता आहे म्हणून, तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून, तुमच्याकडे गुंड लोक आहेत म्हणून, लोकशाही न करता हुकुमशाही चालवता म्हणून, असे किती अनेक लोक आहेत की ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत, अनेक काळे धंदे केलेले आहेत, जेलमध्ये राहून आलेले आहेत, त्यांना तुम्ही तुमच्या संगती घेतलं ना. मग ज्या वेळेस दोघं एकत्र लढून महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झालं, सत्ता यायला लागली, मग त्यावेळेस तुमच्याच मुख्य अधिकाऱ्याने महाराष्ट्रात येऊन सांगितलं होतं की 50-50, म्हणजे 2.5 वर्ष तुम्ही, 2.5 वर्ष आम्ही. मग ऐन वेळेस तुमची मोदी लाट आल्यामुळे तुम्ही किती धोकाधडी केली महाराष्ट्राबरोबर. ज्या महाराष्ट्राने, ज्या शिवसेनेने तुम्हाला महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये तुमच्या 1 ते 2 ते 4 ते 5 सीटा यायच्यात, महाराष्ट्रात तर दोन दोनच यायच्यात, तरी या शिवसेनेने तुम्हाला कधी पाठीशी घातलं नाही, संगती ठेवलं, जवळ ठेवलं, सक्का भाव म्हणून सांभाळलं उद्धव साहेबांनी तुम्हाला, बाळासाहेबांनी पण आणि उद्धव साहेबांनी पण. पण आम्हाला माहिती नव्हतं की एक वेळ अशी येईल की तुम्ही आम्हाला धोका देणार. मग कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. शत्रू समोरून वार करतो, पण तुम्ही पाठीत वार केलेला आहे. जर तुमच्यात खरोखर हिंदुत्व राहिलं असतं भाजपवाल्यांमध्ये महाराष्ट्रातल्या, तर त्यांनी शिवसेनेला कधी साईड केलं नसतं, शिवसेना कधी चोरली नसती, शिवसेनेचं धनुष्यबाण कधी चोरलं नसतं, कधी शिवसेनेची माणसं चोरली नसती, बाळासाहेबांचा फोटो चोरला, बाळासाहेबांचं नाव चोरलं.
अरे, तुम्हाला शिवसेना बाळासाहेब आणि उद्धव साहेबांशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाहीये. जर तुम्ही चोरल्यानंतर शिवसेनेचाच मुख्यमंत्री बनवता, चोरी केल्यानंतर, मग एकत्र असताना तुम्हाला लाज वाटली का महाराष्ट्रातला शिवसेनेचाच मुख्यमंत्री बनवावा? चोरल्यानंतर का बनवता? मग एकत्र असताना तुम्हाला का असं वाटलं नाही की महाराष्ट्रातला मुख्यमंत्री शिवसेनेचा बनावा? मग तेव्हा तुम्ही का पाठी हटलात? काय तुमची लोक महाराष्ट्राला बदनाम करायला निघालेत. उद्धव साहेबांना बदनाम करणं म्हणजे महाराष्ट्राला बदनाम करणं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला बदनाम करणं म्हणजे महाराष्ट्राच्या शिवसेने महाराष्ट्राला बदनाम करणं. तुम्ही पक्के मुघलशाही सारखे वागताहेत. शिवाजीच्या काळामध्ये पण अनेक असे शिवाजीचे मावळे होते, त्या मुघलांनी ते खेचून नेले होते आणि जे खेचून गेलेत त्या मुघलांनी त्यांच्याशी काय केलं, तीच गत तुम्ही करणार आहेत. जे आमचे मावळे तुम्ही चोरलेत आणि तुम्ही त्यांची गत काय करणार हे ही येणारी वेळ दाखवेल. तुम्ही आताही आमच्या महाराष्ट्रात येऊन चुकीचे बोलून जात आहेत, चुकीचं बोलतायत. महाराष्ट्र हा एकमेव असं राज्य आहे की त्याच्यात कुठून एक एक माणसामध्ये कुठून कुठून हिंदुत्व भरलेलं आहे. आणि ते आतापासून नाही, शिवाजी महाराजांच्या काळापासून, नंतर मग बाळासाहेब, नंतर उद्धव साहेब, आदित्य ठाकरे यांच्या प्रेरणेमधून आमचा मराठी माणूस हिंदुत्व वागतोय, हिंदुत्वासाठी लढतोय, हिंदूसाठी मरतोय. तुम्ही लोकांनी आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना वेगळं वेगळं तोडून फोडून मोकळं केलेलं आहे, परंतु याचा परिणाम मराठी माणूसच दाखवेल, महाराष्ट्रातला माणूसच दाखवेल. आम्हाला बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा की फक्त 20% राजकारण करायचं आहे आणि 80% समाजसेवा करायची आहे आणि ते आम्ही करत राहणार. तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रावर घात घालतायत आणि रोज सकाळी उठून काय तुमचे 4-5 लोक महाराष्ट्राला वाईट बोलतात, उद्धव साहेबांना वाईट बोलतायत, आदित्य साहेबांना वाईट बोलतायत. अरे चोर तो चोर सव्वा शेर.
आताही आमच्या महाराष्ट्राचा माणूस येणाऱ्या वेळ आहे आता 4 तारखेनंतर प्रत्येक महाराष्ट्रातला व्यक्ती एकत्र येऊन पुन्हा या महाराष्ट्रात उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना संघटित करेल आणि तुम्हाला दाखवून देईल आमची ताकद. येणाऱ्या 4 तारखेला हा महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस दाखवेल. अनेक वेळा तुम्ही सरळ सरळ खोटं बोलतायत. आज जर मी तुम्हाला बोलतो, राजकारणामध्ये सर्वात पहिली कुठला पक्ष असेल, कुठली संघटना असेल, कुठली पार्टी असेल, हिंदुत्ववादी संघटना पार्टी फक्त शिवसेना होती राजकारणामध्ये. कारण शिवाजीच्या काळापासून शिवसेनेचा भगवा होता आणि तो भगवा झेंडा आज पण बाळासाहेबांचा होता, उद्धव साहेबांचा आहे. आणि भारतामध्ये सर्वात पहिला भगवा पट्टा शिवसेनेने काढला आहे, भगवा रक्तवाल्यांनी काढला आहे. तुमच्याकडे काय होतं? काळी टोपी, खाकी पॅन्ट आणि हिरवा आणि लाल.